मी म्हणेल की मी ज्या पक्षाचं प्रतिनिधित्व करते, मी माझ्या समुदायाचं प्रतिनिधित्व ज्या पक्षातून करते, तर तिथे अजेंड्यामध्ये हा विषय होता 2018च्या बिलाला अपोज पासून तर स्वतः अंजलीच्या प्रकरणामध्ये माननीय प्रदेशाध्यक्षांपासून माननीय राष्ट्रीय नेत्यांपर्यंत मला गाईडलाईन्स सगळं मार्गदर्शन केलं होतं. पण इतर ठिकाणी ज्यावेळी आम्ही भूमिका बघतो, जसं चांदनी आता मगाशी म्हणाली की नालसाचं इम्प्लिमेंटेशन, आणि जसं आता माया मगाशी म्हणाली की कुठलाही राज्यातला राजकीय पक्ष नालसाच्या संदर्भामध्ये चर्चा करत नाही, ट्रान्सजेंडर ऍक्टच्या संदर्भामधली भूमिका त्यांना माहित नाही. इव्हन दो आत्ताच गेल्या 1.5 महिन्यापूर्वी, मी गेल्या 3 महिन्यापूर्वी सत्तेत असलेल्या महाविकास आघाडी सरकारच्या एका पक्षाचे खूप मोठे नेते यांचे आम्ही मर्द आहोत, आम्ही हिजडे झालोत का, मर्दासारख्या मैदानात या, तिथून काय तुम्ही पेट्या पेट्या करताय, याविषयी मी ट्विट केलं होतं आणि रणांगण पेटलं होतं. मला एक वाटतं की राजकीय पक्षाचे पदाधिकारी म्हणून तुम्ही ही जबाबदारी पण घ्यावी की भाषेतला पेट्रिआर्किकल आणि जेंडर बायसनेस कसा टाळता येईल आणि भाषा इक्वलिटी टू इक्विटी पर्यंत कशी नेता येईल, याविषयी देखील मला वाटतं की तुम्ही या सगळ्या संदर्भामध्ये भूमिका घेतली पाहिजे. आणि न्याय हा फक्त, मी सॉरी टू से, आदरणीय मनीषाताई बोलत असताना बोलल्या की अन्न वस्त्र निवारा, अन्न आणि वस्त्र, महिन्याला 2 साड्या मीही घेते आणि माझ्या सगळ्या बहिणी हौशीने घेतात, कारण साडी ही आमच्या जीवाची आनंदाची आवड आहे. पण आमचा बेसिक अजेंडा आहे, आमच्याकडे घर नाहीये, आमचं रेशनिंग कार्डचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. कारण काय तर इथे सामाजिक न्याय विभागाकडे जी जबाबदारी दिलेली आहे आणि तालुक्याला प्रकल्प अधिकारी आहेत, हे तालुका प्रकल्प अधिकारी कम्युनिटी मेंबर्स पर्यंत पोहोचलेले नाहीत, त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी कुठलीही सिस्टीम नाहीये, ती सिस्टीम पण डेव्हलप केली गेली पाहिजे. आणि म्हणून कालच मी आदरणीय आयुक्त होते सामाजिक न्याय समाज कल्याण विभागाचे, तर त्यांना म्हटलं की जिल्ह्याच्या ठिकाणी आमच्याच तृतीयपंथी भगिनी खूप शिकलेल्या आहेत, इथे बसलेल्या सगळ्या 12वी आणि ग्रॅज्युएट आहेत, तर याच्यापैकीच कोणीतरी जिल्ह्याच्या सामाजिक न्याय विभागाच्या कार्यालयामध्ये आमच्याच टेबलावर एक जण तिथे अधिकारी म्हणून नियुक्त करा, ती बरोबर कंडक्ट करेल आणि तुम्हाला बघा एका महिन्यात तुमच्याकडे 42,237चा डेटा येईल. हा तुमच्याकडे नाहीये, हा आमच्याकडे आहे. तर हा डेटा आला तर खऱ्या अर्थाने न्याय आणि हक्क आणि अधिकार या प्रश्नांची एक व्यवस्थित कॅटेगरी होईल आणि कुणाला काय हवंय ते योग्य पद्धतीने पोहोचेल.